धामणगाव रेल्वे येथील आदर्श महाविद्यालयात महाविद्यालयाचे मार्गदर्शक व धामणगाव रेल्वे एज्युकेशन सोसायटीचे भूतपूर्व अध्यक्ष स्वर्गीय लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांच्या जन्मदिवसानिमित्त कृतज्ञता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विज्ञान ग्रंथ आणि पुष्प प्रदर्शनीसह विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. धामणगाव रेल्वे येथील आदर्श महाविद्यालयात स्वर्गीय लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांच्या जन्मदिवसानिमित्त कृतज्ञता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्या सर्जनशीलतेला चालना मिळावी या उद्देशाने महाविद्यालयाच्या वतीने विविध शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कृतज्ञता दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण आणि संशोधनात्मक मॉडेल्स सादर केली. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे दर्शन घडवणाऱ्या या मॉडेल्सना शिक्षक, विद्यार्थी तसेच नागरिकांनी मोठी पसंती दिली आहे. यासोबतच आयोजित ग्रंथ प्रदर्शनीमध्ये हजारो पुस्तके आणि ग्रंथ मांडण्यात आले होते. वाचन संस्कृतीला चालना देण्याच्या उद्देशाने आयोजित या प्रदर्शनीला तालुक्यातील विद्यार्थी, शिक्षक व वाचकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तर पुष्प प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारच्या फुलांच्या झाडांचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले होते. फुलांचे महत्त्व, त्यांच्या संवर्धन आणि पर्यावरणातील योगदान याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या सर्व उपक्रमांद्वारे स्वर्गीय लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. महाविद्यालयाच्या वतीने राबविण्यात आलेल्या या उपक्रमांमुळे शैक्षणिक, बौद्धिक आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण झाले असून 12 जानेवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहितीही यावेळी देण्यात आली.
कॉलेजचा आणि पूर्ण सोसायटीचा विकास व्हावा या दृष्टीने मी पुढे प्रयत्न करतो.
आणि आज जो हा इथं सत्कार समारंभ झाला, स्वागत समारंभ झाला किंवा जी प्रदर्शनी आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
7 जानेवारी हा संस्थेचे भूतपूर्व अध्यक्ष स्वर्गीय लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांचा जन्मदिवस आम्ही कृतार्थता दिवस म्हणून साजरा करतो आणि त्यानिमित्ताने आज महाविद्यालयाने एक चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे. याच्यामध्ये पुष्प प्रदर्शनी, विज्ञान प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन, ग्रंथ प्रदर्शन इत्यादी हे केलं आहे. त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा त्या दृष्टीने महाविद्यालयाने हा प्रयत्न केला आहे आणि दरवर्षी अशाच प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतील अशी अपेक्षा.
आज दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी आदर्श महाविद्यालय धामणगाव रेल्वे येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे महाविद्यालयातर्फे आयोजन करण्यात आलेले होते. या आयोजनामागचा उद्देश हाच की विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच त्यांच्या नवनवीन कल्पना यांना चालना मिळावी आणि विद्यार्थ्यांमध्ये याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी, याबद्दल या सायन्स विज्ञान प्रदर्शनीचे आपण आयोजन केलेले होते. या विज्ञान प्रदर्शनीमध्ये आपल्या तालुक्यातील जवळपास 57 पार्टिसिपंट सहभागी झाले आणि त्यांनी आपापल्या संकल्पना विविध माध्यमातून, मॉडेल्स असेल, चार्ट असेल किंवा मग सादरीकरण असेल, यामधून प्रस्तुत केलं. या प्रदर्शनीमध्ये आपण दोन कॅटेगरीमधून पारितोषिकं मुलांना आणि विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. तर पहिला जो गट होता तो होता वर्ग 8 ते 12 आणि दुसरा जो गट होता त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट. तर या दोन गटांमधून आपण विद्यार्थ्यांना पारितोषिक दिलेले आहे. या पूर्ण विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्याकरता आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर SN Bayaskar sir यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले. सोबतच या प्रदर्शनीमध्ये जे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला.
आदर्श महाविद्यालय धामणगाव रेल्वे येथे ज्ञानरंग ग्रंथ प्रदर्शनी दिनांक 7, 8 आणि 9 जानेवारी 2026 या दरम्यान श्रद्धेय बाबूजी श्री लक्ष्मीनारायणजी अग्रवाल, माजी अध्यक्ष धामणगाव शिक्षण संस्था यांचा कृतार्थता दिन या निमित्ताने आम्ही आयोजित केली.
सर, एक व्हिडिओ घेऊन गेला आपण.
ही ग्रंथ प्रदर्शनी आयोजित करण्याचा मुख्य उद्देश हेच, ज्या महामानवांनी एवढी मोठी संस्था निर्माण केली आणि यांनी ज्ञानगंगा प्रवाहित केली, त्या ज्ञानगंगेच्या प्रवाहाला आणखी स्फूर्ती देणे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करणे. आजचा जो विद्यार्थी आज इंटरनेट, मोबाईल किंवा सोशल मीडियाच्या मार्फत जे काही करतो, त्याऐवजी त्याला एक व्हॅल्यूड आणि चांगला कंटेंट मिळावा आणि त्या विद्यार्थ्यांना ते पुस्तकं एकाच छताखाली पाहता यावी. त्याचबरोबर त्यांचे पालक असो, आमचे शिक्षक विद्यार्थी असो किंवा गावातील जे गणमान्य व्यक्ती असो, या सर्वांना याचा फायदा व्हावा या उद्देशाने या विविध कार्यक्रमाचे जे आयोजन करण्यात आले, त्यामध्ये ज्ञानरंग ग्रंथ प्रदर्शनीचे सुद्धा आयोजन करण्यात आले आणि आमच्या ग्रंथ प्रदर्शनीला लोकांचा, विद्यार्थ्यांचा आणि गावातील जनमान्य लोकांचा सगळ्यांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला. यामध्ये जवळपास 9 प्रकाशक आणि 3 वेगवेगळी ग्रंथालयं यांनी आपला सहभाग घेतला आणि यांनी सहभाग देऊन जवळपास 11 ते 12 हजार पुस्तकांचं कलेक्शन आम्ही एका वेळी लोकांसमोर मांडू शकलो. हे आमच्या प्रयत्नाला यश आलं असं आम्ही समजतो. या प्रयत्नामागची जी नीव आहे ती नीव ठेवणारे आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर बायस्कर सर यांच्या प्रेरणेतून हे सगळं घडलं. आम्ही फक्त निमित्त मात्रच होतो आणि मला याविषयी बोलताना खूप आनंद होतो आहे की आम्ही हे काही करू शकलो, यातनं काहीतरी विद्यार्थ्यांसमोर आम्ही चांगलं नेऊ शकलो.
याचा उद्देश असा होता की आमच्या धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे भूतपूर्व अध्यक्ष श्री लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांच्या कृतार्थता दिन म्हणून आपण हा कार्यक्रम या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Bayaskar sir यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित केला. याची पायाभरणी 6 महिने अगोदरच तांत्रिकदृष्ट्या वर्कशॉप आयोजित करून आम्ही केली आणि वेगवेगळ्या 7 कॅटेगरीमध्ये वेगवेगळी पुष्परचना करून, ज्यामध्ये फुलांची seasonal, indoor plant, outdoor plant, cactus, adenium आणि बुकेट या सर्व पुष्पांची रचना करून ही सुंदर अशी पुष्परंग नावाची पुष्प प्रदर्शनी आपण इथे आयोजित केली. याच्या मागचा उद्देश हा खूप बहुआयामी आहे. यामध्ये सर्वात प्रथम जे आमच्या HOD doctor ST Pendam यांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये वनस्पतीशास्त्र या विषयाची आवड निर्माण करणे, सोबतच फुलांकडे बघून समाजामध्ये वेगळ्याच प्रकारचा उत्साह, आल्हाददायक वातावरण निर्माण करणे आणि महाविद्यालयाचा वनस्पतीशास्त्र विभागाचा जो शिक्षणाप्रती ऑलराऊंड परफॉर्मन्स आणि प्रचार प्रसार करणे हा मुख्य उद्देश होता. सोबतच दुसरी गोष्ट असे म्हणतात की ऐतिहासिक दृष्टिकोन जर आपण जोपासला तर स्वर्गीय श्री लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांना भयंकर पुष्पप्रेम होते. ते पुष्पप्रेम आज आम्ही इथे या पुष्प प्रदर्शनीद्वारे सादर करून या असंख्य जवळपास 700 पुष्पांचा हा प्रदर्शनी रचून आम्ही त्यांना पुष्पांजली अर्पण केली असं मी म्हणू इच्छितो.
आपलं जे आदर्श महाविद्यालय धामणगाव रेल्वे आहे हे सलग चौथ्या वर्षी विजय प्राप्त केलेला आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती द्वारा आयोजित आंतरमहाविद्यालय हँडबॉल मुलींच्या ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये अमरावती विद्यापीठातील सर्व कॉलेजमधून आदर्श महाविद्यालय हा मुलींचा संघ सलग चौथ्या वर्षी विजयी झाला आहे. आणि हा विजय जो आहे तो हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ या जगविख्यात संस्थेच्या विरोधात यांनी 7-9ने हा विजय प्राप्त केलेला आहे.
आपली किती याची टीम होती?
आपली ही 16 जणांची टीम होती, तर 16 मुली तिथे उपस्थित होत्या आणि त्यामधले कॅप्टन खुशी ठावरे, त्याच्यानंतर अर्पिता वाघमारे, त्याच्यानंतर <clears throat> Ujjwala Kotnake यांच्यासोबत सर्व सहकार्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन देऊन ही स्पर्धा आपल्या पदवी प्राप्त केली आहे.
आणि याच्यानंतर जर आपलं काय हे आहे की या विद्यार्थ्यांना, या खेळाडूंना
आता या ज्या मुली खेळलेल्या आहे यांची निवडकरिता विद्यापीठाद्वारे निवड चाचणी 10 व 11 जानेवारीला विधी महाविद्यालय अमरावती येथे आहे. तेथे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी येतात आणि त्यातून 16 विद्यार्थ्यांची निवड केली जाते आणि ही विद्यापीठाची चमू आंतरविद्यापीठ स्पर्धा खेळण्यासाठी इतर विद्यापीठात जात असते.
यामध्ये सर तुम्हाला सांगायचं म्हणजे की स्वर्गीय श्री लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांचा जन्मदिन कृतार्थता दिन म्हणून जो आम्ही साजरा करतो आहे, तर आमचा तो कृतार्थ होण्याचा जो दिवस साजरा करतो आहे त्यामागचा उद्देश हाच आहे की जे आपला समाज आहे, समाजामध्ये गोरगरीब विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा म्हणजे या प्रदर्शनीमागचा उद्देश आमचा एकच होता की या प्रदर्शनीमधनं विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन व्हावं. जसं की विज्ञान प्रदर्शनीमध्ये या ठिकाणी 55 कॉलेजचे, शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे. त्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदला, वेगवेगळ्या कल्पना घेऊन इनोव्हेटिव्ह त्यांनी मॉडेल बनवले. यामध्ये काही मुलांमध्ये एक रिसर्च इनोव्हेटिव्ह आयडिया मुलांमध्ये डेव्हलप व्हावा यामागचा एक उद्देश.
मुलांनी ग्रंथ प्रदर्शनीचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं. त्यामागे एकच उद्देश होता की आपल्या परिसरातील तालुक्यामधले सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी व्हावे, शिक्षक सहभागी व्हावे, जेणेकरून त्यांनी जे ग्रंथ आहे, हजारो ग्रंथ आपल्या महाविद्यालयामध्ये आम्ही बोलावले आहे. नऊ ठिकाणाहून पब्लिशर आलेले आहे. त्यांच्या पुस्तकाचा या प्रदर्शनीमधून या सर्व धामणगाव तालुक्या परिसरामधील सर्व विद्यार्थी, नागरिक यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा फायदा घेतलेला आहे. तसंच वेगवेगळे वक्तृत्व स्पर्धा आम्ही घेतलेली आहे. त्याच्यानंतर पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन घेतलेले आहे आणि या तालुक्यामधून खूप सारे विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि आमचा एक उद्देशच तो आहे की चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आमच्या या परिसरामध्ये विद्यार्थ्यांना व्हावं, यासाठी हे सगळे उपक्रम आम्ही महाविद्यालयामध्ये राबवले आहे. आणि स्वर्गीय श्री लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांना खऱ्या अर्थानं आदरांजली या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या पुष्प प्रदर्शनीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी वाहिलेली आहे.
आदर्श महाविद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा कृतज्ञता दिन विद्यार्थ्यांकरिता प्रेरणादायी ठरला आहे. स्वर्गीय लक्ष्मीनारायणजी अग्रवाल यांच्या विचारांना आणि कार्याला अशा उपक्रमातून खरी आदरांजली मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे.